अ, नमस्कार अ, शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी अ, राजेंद्र काळे. मित्र, आपण याच्या आधी सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून भरपूर व्हिडिओ आपल्याला मी शेअर केला होता. आज आपण एक कांचनगाव या गावामध्ये आहोत, तालुका इगतपुरी, जिल्हा अ, नाशिक या गावामध्ये आहोत. तर या गावचे एक सरपंच आहेत सतीश अ, गव्हाणे यांनी आपल्या विशेष यावर्षी एक आमची मिटिंग झाली, त्या माध्यमातून आपण एक अ, त्यांना अ, नियंत्रित लागवडीचा सल्ला दिला होता. त्यानुसार आपण त्यांची जी स्वतःच आता चर्चा करूया. तर सतीश भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सतीश अशोक गव्हाणे, राहणार कांचनगाव. गेल्या महिन्यात आमचे मार्ग मार्गदर्शक आदरणीय काळेसाहेब यांनी आम्हाला भात लावणीबाबत मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी लागवड या ठिकाणी केलेली आहे. त्या लागवडीचा फायदा आम्हाला अ, कमी रोप त्या पद्धतीनं लेबरसुद्धा कमी, अतिशय कमी लागलेले आहेत.
ए,
रोप दरवर्षीप्रमाणे यावर्षी पन्नास टक्केच रोप या ठिकाणी लागलेलं आहे.
अ, मला सांगा अ, सतीश सर, तुमची एकंदरीत तुम्ही किती लागवड करता दरवर्षी भाताची?
भाताचे दहा बारा एकर असतील.
अ, साधारण तुम्ही आता दरवर्षी ही लागवड न- उळीत करत नाही, तर त्यावेळेस तुम्हाला साधारण बारा एकरला किती रोप लागायचं?
साधारण सव्वाशे ते दीडशे क्विंटल भात या ठिकाणी रोपाचं टाकायला लागायचं.
हां
आता कमीत कमी साठ ते सत्तर किलोमध्येच होणार आहे आमचं.
हां साधारण म्हणजे तुमच्या याच्यामध्ये किती रोप वाचले तुम्हाला सर?
पन्नास टक्के रोप वाचलं आहे आमचं.
अ, साधारणतः मला एक सांगा की दरवर्षी तुम्हाला एकरभर जो आपण अ, लागवडीचा खर्च किती यायचा साधारणतः? म्हणजे त्या महिला असू द्या, अ, तुमचे लागवडीचा खर्च असू द्या, बाकी सगळं चिकन याचा खर्च.
नाही, पन्नास टक्के सगळंच वाचतं याच्यात. लेबरसुद्धा पन्नास टक्के वाचत आहेत. चिखल तर सगळं सेमच लागणार आहे. चिखलाला, ट्रॅक्टरला डिझेल वगैरे सेम लागणार आहे. फक्त लेबर आणि रोप कमी लागणार आहे आणि ॲव्हरेज पण चांगला तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या हिशोबाने आम्ही लागवड केलेली
अ, तर हां, गव्हाणे साहेब, मला सांगा आता तुम्ही या इगतपुरीमध्ये सगळं जे भाताचं आगर आहे, तर या लागवडीविषयी शेतकऱ्यांना काय आव्हान करणार तुम्ही? की जे आता समज अ, तुमच्या इगतपुरी शेतकरी आहे, तर तुम्ही एक सरपंच म्हणून शेतकऱ्यांना काय आव्हान करणार?
आहे. मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की दरवर्षी या पद्धतीनं जर आपण लागवड केली, निश्चितच या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि ज्या पद्धतीनं शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहेत ती कुठेतरी यातून सावरण्याचे हा मार्ग चांगला आहे. म्हणजे लेबर असतील, त्याचनंतर रोपं असतील, या थोडा थोडा विचार करून जर लोकांनी केलं तर बरेचसे पैसे या ठिकाणी वाचणार आहेत.
हा, मित्र, तुम्ही पाहिलं असेल की सतीश गव्हाणे सरपंच स्वतः आधी केले मग सांगितले, ह्या दृष्टिकोनातून तुम्ही पहा ते सगळं त्यांनी त्याप्रमाणेच केलं, स्वतः लागवड केली, स्वतः उभं राहून लागवड केली. तुम्ही पाहिलं तर आज त्यांचं जवळजवळ दहा ते बारा एकर लागवड ते मी उळीत करणार आहेत, म्हणजे जपानी पद्धतीने म्हणा किंवा श्री पद्धतीने याच्यामध्ये लागवड उळीत झाली. तरी सर्वांना विनंती करतो, ज्याप्रमाणे सतीश भाऊंनी लागवड केली त्याप्रमाणे इगतपुरीतल्या सर्व शेतकऱ्यांनी आता या तंत्रज्ञानाकडे वळायची गरज आहे, कारण आज काळाची गरज आहे. यामध्ये तुमचं बियाणाचा खर्च कमी होतोय, लागवडीचा खर्च कमी होतोय, खताचा खर्च कमी होतो, हवा खेळती लागते, तुम्हाला फवारणी करायची फवारणी करू शकता, मग तो तणनाशक फवारणी करू शकता. म्हणजे सर्व या प्रकारचे फवारणी म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपल्या येऊ शकते. म्हणून सगळ्यांनी ह्या लागवडीकडे वळा पाहिजे असं मला वाटते. नमस्कार.